नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण 15वे. ती दोघं किनाऱ्यालगतच्या त्या जागी रोज बसू लागले. एके दिवशी ती त्याला म्हणाली, थोडा वेळ पाण्यात जाऊन उभं राहूया. मी कधी समुद्राच्या पाण्यात उभी राहिली नाही. भरतीच्या वेळेस फार भीती वाटते, पण आता ओहोटी आहे. लाटांनी अंग भिजण्याची भीती नाही. येता? त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि म्हटलं, काय चमत्कारिक मुलगी आहेस तू. तू? तो एकेरी शब्द त्याच्या तोंडून बाहेर पडला ऐकताच तिला विलक्षण हर्ष झाला. ज्या क्षणाची तिने इतके दिवस वाट पाहिली होती तो हाच होता. त्याच्या तोंडचा तो एकेरी शब्द म्हणजे तिच्या विजयाची निशाणी होती. बासरीतून काढल्या स्वरासारखं वाटणारं हास्य तिच्या कंठातून फुटलं. तिच्याकडे बघत तो म्हणाला, हे तुझं हसणं मला फार आवडतं. किती दिवस तरी सांगणार होतो तुला मी. तिनं मुरका मारला आणि म्हटलं, पुरे पुरे. मग तिनं ठरवलं की आता सारा संकोच आणि संयम टाकायला हरकत नाही. ती खाली वाकली. त्याचे हात पकडून त्याला ओढीत ती म्हणाली, चला ना. उठण्याऐवजी तोच आपल्याला ओढील अशी तिची कल्पना नव्हती. तोल जाऊन ती पडली ती त्याच्या अंगावरच. नाराजीचं नाटक करून, हे काय, हे काय असं ती ओरडली. परंतु हातांची मिठी त्याच्या गळ्याभोवती घालून तिनं त्याच्या खांद्यावर डोकं टेकलं. आता तो तिच्या मिठीत होता. शिखरावर जाण्यासाठी अवघड वाटेने निघालेल्या माणसाला डोंगर माथ्यावर पोचल्यावर जसा आनंद व्हावा तसा आनंद बिंबाला झाला. जे जिंकायचं ते जिंकलं होतं. प्रत्येक दिवस जी अनिश्चितता तिनं सोसली होती ती संपली. तिची महत्वाकांक्षा आता सफल होणार होती खचित. जे प्रथम अशक्य वाटलं ते तिनं मिळवलं होतं. केवळ श्रीमंती प्राप्त करून घेण्यासाठी तिनं कशाही पुरुषाशी लग्न केलं असतं. परंतु आता श्रीमंतीच नव्हे तर अगदी मनाजोगा, ज्यावर ती अनुरक्त झाली होती असा पुरुष तिला मिळत होता. आता तिचं दुर्भाग्य संपलं होतं. खूप आत गेल्या त्या दूरच्या ओहोटीच्या पाण्याप्रमाणे तिची गरिबी दूर पळाली होती. तिच्या हातांच्या मिठीत तिला प्रेम गवसलं होतं, श्रीमंती गवसली होती. सुखाच्या धुंदीत तिनं डोळे मिटले. भूषणनं हात मागं करून तिचं मस्तक ओढून म्हटलं, इकडे बघ, बघ ना. परंतु तिनं मान हलवली आणि म्हटलं, एखाद्या पाखरासारखी त्याच्या खांद्यावर टाकलेली मान तिने घट्ट धरली. डॉक्टर भूषणला फारसे मित्र नव्हतेच, परंतु जे थोडे होते त्यांना त्याच्याकडून लग्नाची बातमी करताच फार आश्चर्य वाटलं. हा बैरागी कसा सापडला लग्नाच्या वेळीत, असाच ज्यानं त्यानं उद्गार काढला. भूषणच्या चुलत्याला आश्चर्यापेक्षा आनंद अधिक झाला. त्यानं लग्नाचा मोठा थाट उडवून दिला. लग्नाचा समारंभ आटोपल्यावर दूर कुठेतरी मजेनं प्रवास करण्याची भूषणनं इच्छा दर्शवली. त्यानं बिंबाला विचारलं, कुठे जाऊया? ती म्हणाली, म्हणाल तिकडे. सिमल्याला, नैनितालला? बिंबा हसली आणि म्हणाली, अहो हवेची ठिकाणं नकाशात देखील मी पुरती पाहिलेली नाहीत, मी काय निवड करणार? तो हसला आणि म्हणाला होता, बरं बरं, मीच ठरवतो कुठे जायचं ते. उटीला जायचा बेत त्यानं केला होता. वाटेत कोईमतूरला उतरून काही तासांचा मुक्काम करून उटीला जायचं त्यानं ठरवलं होतं. परंतु कोईमतूरच्या या रेस्ट हाऊसमध्ये राहिल्यावर बिंबातील त्या सृष्टी शोभेवर इतकी खुश झाली होती की तिनं म्हटलं होतं, इथेच राहूया 4 दिवस, मग जाऊया सावकाश उटीला. काय घाई आहे? घाई कसलीच नव्हती. 4 दिवस नव्हे, मन मानेल तितके दिवस या बंगल्यातच राहायचं त्याने ठरवलं होतं. खोलीच्या खिडकीत उभं राहून बाहेरच्या वनश्रीकडे घटकान घटका बघितलं तरी बिंबाच्या जीवाचं समाधान होत असे. नाळी फुपडींच्या त्या असंख्य रांगा, भात खाचरांच्या त्या पंक्ती, दाट झाडीनं आच्छादिलेल्या पर्वतश्रेणी आणि त्यावर टेकलेले ते गडद निळं आभाळ. तिच्या मनात खरोखरच येत असे की इतकं गडद निळं आकाश कुठं नसेल. एकमेकावर प्रेम करण्यावाचून तिला आणि भूषणला दुसरा उद्योगच राहिला नव्हता. ती दोघं जगाला विसरली होती. दुनियेच्या संपर्कापासून दूर अलिप्त असं लहानसं जग आपल्यापुरतं निर्माण करून त्या बगीचात विहार करत होती. खावं, हिंडावं, हसावं, एकमेकांना मिठ्या माराव्यात, चुंबनं घ्यावीत, प्रेम करावं, यातच त्यांच्या साऱ्या घटका जात होत्या. दिवसा देखील रात्रीच्या गोष्टी कराव्यात आणि रात्री देखील दिवस असल्याप्रमाणे गप्पा मारीत जागावं. कवच फोडून बाहेर पडल्या पाखराच्या पिलाप्रमाणे भूषण वागत होता. ज्या वैराग्याच्या आणि योग साधनाच्या कोशात त्यानं स्वतःला कित्येक वर्षे कोंडलेलं होतं, तो कोश टाकून दिल्यावर तो पुरताच रंगेल बनला होता. ज्या इंद्रिय भोगापासून दूर राहण्याचा अभ्यास त्यानं केला होता ते तो प्रत्यक्ष अनुभवू लागला. तेव्हा त्याला त्यात अनुचित असं काही दिसेना.
त्यामुळे आपली बुद्धी भ्रष्ट अगर मलिन होत आहे असं त्याला वाटेना. एखाद्या उच्चासनावरून आपण पतित झालो असं चुकून देखील क्षणमात्र सुद्धा त्याच्या मनात कधी आलं नाही. जे तो अनुभवित होता त्याला मानवी जीवितात महत्त्वाचं स्थान आहे असं त्याला वाटू लागलं होतं. बिंबा तर ऐन तारुण्यातली नुकतीच विशी ओलांडलेली तरुणी होती. प्रेमाचा साऱ्या प्रकारचा उच्छृंखलपणा करण्यासाठी ती उत्सुक होती. तिची उत्सुकता दिसली की तोही उच्छृंखल होत असे. बिंबा कधीकधी त्याची चेष्टा करी. अगदी पहिल्यांदा मी तुम्हाला पाहिलं तेव्हा किती भीती वाटली होती मला. पायात खडावा, कमरेला लुंगी, दाढी, मिशा, जटा. तो म्हणे, असं का? मग ती भीती नाहीशी केव्हा झाली तुझी? केव्हा ते नाही सांगता यायचं, परंतु केव्हा तरी वाटलं की हे साधूचं सोंग वरवरचं आहे. आणि मी देखील केव्हा तरी ओळखलं की तुझं भीतीचं सोंग खोटं आहे. अगदी पहिल्यांदा केव्हा मी हवीशी वाटले तुम्हाला सांगा? मी केव्हा तुला हवासा वाटलो? तूच सांग आधी. नाही, तुम्ही. आम्ही नाही, तू. असल्या गुजगोष्टी आणि प्रेम क्रीडांना कधी शेवट असतो का? चारांच्या ऐवजी 6 दिवस झाले. मग मात्र पुढे उटीला जाण्याच्या बाबतीत दोघांचं एकमत झालं. रेस्ट हाऊसमधल्या त्या खोलीतून अखेरचं बाहेर पडण्यापूर्वी बिंबानं त्या खोलीतल्या वस्तू वस्तूंचे मुके घेतले. भूषणकडे हसत पाहून ती सारखं म्हणत राहिली, इथं मी फार सुख घेतले. या साऱ्या वास्तू मला प्रिय आहेत. ही शय्या, या उषा, या गिरद्या. तिने खाली वाकून शय्येवरून आणि उषा गिरद्यावरून ओठ फिरवले. जवळ उभ्या राहिल्या भूषणला मिठी घालण्यासाठी म्हणून तिने वळून वर मान केली. तो तिच्या डोळ्यांतून अतिरिक्त सुखाच्या धारा ओघळत होत्या. त्याला ओढून ती म्हणाली, खिडकीजवळ जाऊन उभं राहूया थोडं, अखेरचं बघून घेते. बघता बघता तिनं उसासा टाकला आणि म्हटलं, निळं निळं आकाश. उटकमंडच्या हॉटेलात पोचल्यावर गरम पाण्यानं स्नान उरकून कपडे बदलून प्रशस्त व्हरांड्यात बसून त्या दोघांनी कॉफी घेतली. तोच एक माणूस त्यांच्यापुढे येऊन उभा राहिला व त्यानं अदबीनं सलाम केला. बिंबाला कळेना त्या अनोळखी इस्माचं काय काम असावं. तिनं पाहिलं तो त्या इस्माच्या मागोमाग डोक्यावर खूप मोठा गट्टा घेतलेली एक स्त्री येऊन थोड्या अंतरावर उभी राहिलेली तिला दिसली. त्या स्त्रीकडे ती पाहतच राहिली. मजुरी करून पोट भरणारी साधी बाई होती ती, परंतु तिच्याकडे बघत राहावंसं बिंबाला वाटलं. तिचा बांधा किती सुबक होता, हात पाय किती डौलदार, भुवया कोरलेल्या, डोळे टपोरे. जीवनीची ठेवण अशी की जणू ती आता हसणार आहे असं पाहणाऱ्याला वाटावं.
चेहऱ्याला शोभा देणारी दाट काळ्याभोर केसांची महिरप, माथ्यावर ओझं घेऊन चढण चढून आल्यामुळे श्वास लागलेला, भरदार वक्षभाग वरखाली होत असलेला, कमरेला जाड खादीची पांढरी स्वच्छ लुंगी. तिच्या निर्या करून डाव्या कमरेला अशा कसबानं खोवल्या की डाव्या नितंबावर छोटासा उलगडलेला पंखा ठेवल्यासारखा वाटावा. कोईमतूरच्या मुक्कामात बिंबाला कोणीतरी सांगितलं होतं की या प्रदेशातल्या ख्रिस्ती बायकांची ती नेसण्याची पद्धत होती. डाव्या कमरेवर पंखा दिसला की समजावं ती स्त्री ख्रिस्ती आहे म्हणून. अंगात जाड खादीचं लांड्या जाकीटासारखं शुभ्र कुडतं घातलेलं, कानात लोंबणारी साध्या धातूंची कर्णवलय, एवढाच अंगावर अलंकार. वर्ण काळा, परंतु त्याची कांती केवढी. अंगाअंगात मुसमुसणारं तारुण्य, निरामय तब्येतीची टवटवी साऱ्या अवयवात भरलेली आणि त्यातूनच डोकावणारा स्त्रीचा सर्वात मोठा अलंकार नाजूकपणा. चित्र आहे नुसतं, बिंबा स्वतःशीच म्हणाली. गेल्या 6-7 दिवसात साधी मजुरी करून पोट भरणाऱ्या अशा कितीतरी स्त्रिया तिच्या दृष्टीस पडल्या. किती देखण्या असा उद्गार तिच्या तोंडून बाहेर पडला होता. तिच्या मनात वरचेवर केवळ गौर वर्णात स्त्रीचं लावण्य पाहणाऱ्यांना म्हणावं, या प्रदेशात एकदा या आणि पहा. आता डोक्यावर भला मोठा गट्टा घेऊन दूर अंतरावर उभ्या राहिल्या त्या स्त्रीकडे पाहून तर बिंबाला वाटलं, याला म्हणावं लावण्य. तिला काय वाटलं कोण जाणे. तिनं चटकन भूषणकडे पाहिलं. तो त्या स्त्रीकडे मुळीच बघत नव्हता. तिला बरं वाटलं, पण स्वतःच्या शंकेची शरमही वाटल्यावाचून राहिली नाही. तेवढ्यात ज्यानं सलाम केला होता त्या इस्मानं त्या बाईच्या डोक्यावरचा गट्टा खाली उतरला. बिंबा मनाशी म्हणाली, याचा बेत तरी काय आहे? दुसऱ्या क्षणी तिला उलगडा झाला. गट्टा पुढे आणून तो इसम म्हणाला, अगदी उत्तम जरीच्या साड्यांचे नमुने आहेत माझ्याजवळ. बिंबा घाईनं म्हणाली, नको रे बाबा, नको उलगडूस तुझा गठ्ठा. परंतु त्या फेरीवाल्यानं तिचं बोलणं जणू ऐकलंच नव्हतं. त्यानं भराभर 4-5 साड्यांच्या घड्या उलगडल्या आणि तिच्या पुढे टाकल्या. ती म्हणाली, नाही रे बाबा, मला काही घ्यायचं नाही. उगाच काय वेळ घालवतोस, मला काही घ्यायचं नाही. नका घेऊ बाईसाहेब, पण नुसतं बघायला काय हरकत आहे? फेरीवाल्यांची ठराविक भाषा तो बोलू लागला. हा कलर बघा, ही किनार बघा, ही डिझाईन नवी आहे, असं म्हणत एक एक साडी उलगडून बिंबाच्या पायाशी तो टाकू लागला. तिला वाटलं सारा गठ्ठा तो खाली करणार खास. काहीशा चिडलेल्या स्वरात ती म्हणाली, आता काय म्हणावं या जुलमाला? अरे बाबा, मला खरंच काही घ्यायचं नाही.
तिनं त्या मजूर स्त्रीकडे पाहिलं. ती हसत होती. जो प्रकार ती बघत होती तो वारंवार पाहून तिच्या परिचयाचा झाला होता आणि त्याचंच तिला हसू येत असावं. त्या फेरीवाल्यानं साड्या उलगडण्याचा सपाटा चालूच ठेवला. तेव्हा बिंबा भूषणला म्हणाली, तुम्ही तरी सांगा या माणसाला. दूर उभं राहून हसणाऱ्या त्या मजूर स्त्रीपेक्षाही भूषण बिंबाच्या त्या रागानं स्वतःची करमणूक करून घेत होता. तो हसला आणि म्हणाला, काय सांगू? जायला सांगा. मी थोडंच त्याला बोलावणं धाडलं होतं तर जायला सांगू? बिंबा म्हणाली, पण हा काय चावटपणा? माझ्या पायाशी साड्यांची रास ओतली आहे ना. भूषण म्हणाला, त्यातल्या तुला आवडतील त्या 3-4 उचल, म्हणजे तो चट आपले दुकान आवरेल आणि वाटेला लागेल. अहो पण माझ्याजवळ किती साड्या आहेत तुम्हाला माहीत आहे का? पण या नमुन्याच्या कुठे आहेत? आत्ताभर एक तुम्हाला वेड लागलं बरं का, पण तुम्ही कितीही भरीला घातलं तरी आणखी साड्या घ्यायची नाही मी. सांगा भाऊ त्याला जायला. तुझं तू सांग. बिंबा त्या फेरीवाल्याला म्हणाली, अरे बाबा मला तू सतावू नकोस, उचल आपला माल, बांध गठ्ठा आणि चालायला लाग. तो फेरीवाला हसला. त्यानं पुन्हा सलाम केला आणि म्हटलं, बाईसाहेब आपल्याजवळ पुष्कळ साड्या आहेत मला माहीत आहे, पण इथं मजेने आलात. उटीची आठवण म्हणून असू द्या माझ्या 2 तरी साड्या आपल्याजवळ. बिंबा रागानं म्हणाली, हे बघ आता मुकाट्यानं तू चालता झाला नाहीस तर मीच इथनं उठेन आणि आत खोलीमध्ये जाऊन बसेन. ती मजूर स्त्री एकदम खुदकन हसली. अखेरचा उपाय म्हणून त्या फेरीवाल्यानं भूषणला सलाम केला आणि म्हटलं, साहेब आपण सांगा बाई ना. परंतु भूषण बोलण्याच्या आतच बिंबानं खुर्चीवर दोन्ही हात टेकले आणि अर्धवट उठल्यासारखं करून म्हटलं, मी आपली आत्ताच जाते कशी. भूषण हसला आणि त्या फेरीवाल्याला म्हणाला, नाही बाबा, बाईंची मर्जी नाही लागत. फेरीवाल्यानं झटाझटा घड्या घातल्या, गठ्ठा बांधला. तो उचलण्यासाठी ती मजूर स्त्री पुढे आली. बिंबानं तिला खून करून जवळ बोलावलं. बॅगमधली एक नोट काढली आणि तिच्या हातावर ठेवली. ती स्त्री भांबावलेल्या नजरेनं बघतच राहिली. बिंबा तिला म्हणाली, तुला बक्षीस दिलंय मी. तरी त्या स्त्रीला खरं वाटे ना. तो फेरीवाला तिला म्हणाला, घे ना घे, बाईसाहेब एवढ्या देतात तर घ्यायला काय झालं तुला? खोळी कुठली?
ती हेलकरीन हसली. आपण खुळ्यासारखं काही केलं की काय अशा शर्मेनं तिनं मान खाली घातली. मग चटकन पुढे होऊन बिंबाच्या पायाला हात लावला. बिंबा म्हणाली, ए वेडे. तो फेरीवाला आणि ती बाई गेल्यावर भूषणकडे बघून बिंबा म्हणाली, सुंदर चित्रांचं एखादं प्रदर्शन पाहण्यासाठी आपण नाही का फी देत? मग हे जिवंत चित्र बघितल्याबद्दल 10 रुपयांची फी दिली तरी काही जास्त झाली? परंतु भूषणला हा विषय जणू नको होता. तो म्हणाला, घेतल्या असत्यास 2 साड्या तर काय बिघडलं असतं? झाले असते 300-400 रुपये खर्च. ती हसली आणि म्हणाली, तुम्हाला कळायचं नाही, आत्ताशा मी अगदी निरीक्ष झाले आहे. हे काय नवीनच काढलं आहेस? म्हटलं ना तुम्हाला कळायचं नाही. रात्री केव्हा तरी ती झोपेतून जागी झाली. तिच्या उजव्या दंडावर भूषणचं मस्तक होता. त्याला गाढ झोप लागली होती. त्याच्या मस्तकावरून प्रेमानं हात फिरवता फिरवता 4 घटकापूर्वीचा तो फेरीवाल्याचा प्रसंग तिला आठवला. मी अगदी निरीक्ष झाले आहे हे स्वतःचे शब्द तिला आठवले. पलंगावरच्या मऊ मऊ उबदार शय्येवरती पडली होती. कोपऱ्यात धगधगलेल्या शेगडीचा उबारा खोलीत भरला होता. छोट्या दिव्यांचा मंद निळा प्रकाश पसरला होता. मच्छरदाणीचं जाळीदार कापड निळसर भासत होतं. पलंगाच्या पायालगतच्या कटड्यावर निजण्यापूर्वी तिनं उतरून ठेवली वस्त्र निळसर दिसत होती. सुखाचा आणि श्रीमंतीचा कडेलोट याहून काही वेगळा असेल असं बिंबाला वाटेना आणि म्हणूनच एक चमत्कारिक निरीक्षपणा ती अनुभवू लागली होती. श्रीमंती नव्हती तोपर्यंत ती तिच्यासाठी धडपडली होती, धावली होती. उंची वस्त्र पाहिजेत, अलंकार पाहिजेत, परोपरीचे भोग पाहिजेत अशा हव्यासानं ती वागली होती. परंतु भूषणशी लग्न केल्यापासून तिला हवं ते सर्व मिळालं होतं. ज्यांची तिला पूर्वी कल्पनाही नव्हती असे विलास आणि अशी सुख तिच्या वाट्याला आली होती. ज्याची तहान तिला लागली होती ते ती आकंठ प्याली होती. आता श्रीमंतीचा भरवसा तिला आला होता. हे हवं ते हवं अशा प्रकारचा हव्यास आता तिच्या मनात उरला नव्हता. तिला वाटू लागलं होतं, आता माझं संबंध आयुष्य अशा श्रीमंतीत जायचं आहे. घाई कसली आहे? सावकाश मजेनं घेईन या वैभवाचा उपभोग. तिला एकच गोष्ट हवी होती, भूषणचं प्रेम. ते तिच्या मिठीतून कधी सुटता कामा नये. तिच्या दंडावर विसावलेल्या त्याच्या मस्तकाचा तिनं मुका घेतला. झोप चाळवली गेल्याप्रमाणे त्यानं चळवळ केली. त्याचा हात तिच्या अंगावरून फिरला. ती हळूच पुटपुटली, नीज नीज.
दुसऱ्या दिवशी सकाळी खोलीपुढच्या वरांड्यात ती एकटीच कॉफी घेत बसली होती. भूषण लवकर जागा झाला होता व तिला म्हणाला होता, फिरायला जाऊ, येतेस? ती म्हणाली होती, मला निजावंसं वाटतंय, तू जाऊन ये एकटा पाहिजे तर, मग पुन्हा आपण दोघं मिळून जाऊ. ती एकटीच बसली होती. व्हरांडा लांबच लांब होता. आणखी 3-4 खोल्या त्या व्हरांड्यातच होत्या. त्यामुळे माणसं येत होती, जात होती. एकीकडे कॉफी पिता पिता व मांडीवरचं पुस्तक मधूनच वाचता वाचता बिंबा येणाऱ्या जाणाऱ्या माणसांकडे नजर टाकीत होती. व्हरांड्यालगतच्या खोल्यांतील माणसं मोठ्यांदा बोलत होती, चल आटप, किती उशीर, अशा शब्दाने एकमेकांना घाई करत होती. बायका खोली बाहेर पडत होत्या. काही विसरलं म्हणून परत खोलीत जात होत्या. पुन्हा चिवचिवाट करीत बाहेर येत होत्या. पुरुष हसत होते. सिगरेट उडून व्हरांड्याची जागा धुरानं भरून टाकीत होते. फरशीवर बुटांचे आवाज होत होते. काही वेळानं दारं लागली. टाप टाप अशी पावलं वाजली. स्त्री पुरुषांचे आवाज दूर दूर गेले. व्हरांडा स्तब्ध झाला. बिंबानं पुस्तकातल्या 4 ओळी वाचल्या. कॉफीचा घोट घेतला. पुन्हा काही वेळ पुस्तक डोळ्यांपुढे धरलं. ती मनाशी म्हणाली, हा अजून कसा येत नाही? तो आल्यावर, त्याचं कॉफी पिणं झाल्यावर ती त्याच्याबरोबर फिरायला जाणार होती. थाटमाट करून तयार होऊनच ती बसली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.